Hello dear students, today we are going to see using if. विद्यार्थी मित्रांनो, आज असा आपण टॉपिक बघणार आहोत की ज्याचा वापर आपल्याला वाक्यामध्ये करायचा आहे, ते म्हणजे कोणते, तर इफचा वापर वाक्यामध्ये कसा करायचा याविषयी जाणून घेऊया. Use if. आता आपल्याला use if कसं वापरायचं आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की use unless. आता नेमकं इफचा वापर कशा प्रकारे केला जातो, तर अगदी अनलेसच्या अपोजिट आपल्याला इफचा वापर करायचा असतो. ठीक आहे, चला let us see some sentences about if. Number 1, unless he says sorry, I will not talk to him. बघा, आता पेपरमध्ये एकतर तुम्हाला remove unless म्हणून येऊ शकेल. पेपरमध्ये विचारण्यासाठी कसा येऊ शकतो प्रश्न हा, एकतर remove unless येऊ शकते किंवा rewrite using if or use if, यापैकी कुठलंही तुम्हाला पेपरमध्ये येऊ शकते. कसं आहे, board exam ज्यावेळेस तुम्हाला एखादा Grammar टॉपिक विचारलेला असेल त्यावेळेला त्या ठिकाणी नेमकं तुम्हाला कशा प्रकारचं do as डायरेक्टिव्हमध्ये दिलेलं आहे त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी वाक्याची रचना पाहून सेंटेन्स तयार करायचं असते विद्यार्थी मित्रांनो. आता दिलेलं वाक्य हे अनलेसचं आलेलं आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं अनलेस हा कसा शब्द आहे, निगेटिव्ह वर्ड्स आहे. अनलेस हा काय आहे, अनलेस जो आहे तो अनलेस काय दर्शवतो आहे, व्हॉट्स इंडिकेट ऑफ अनलेस, तर हा निगेटिव्ह वर्ड्स आहे. जर अनलेस जर वाक्यामध्ये आलेला असेल, अनलेस जर वाक्यामध्ये आलेला असेल तर त्या वाक्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला इफचा वापर करायचा आहे त्यावेळेला आपल्याला त्या वाक्यामध्ये काय घ्यावं लागेल, नॉटचा वापर करावा लागेल. तर let us see answer. चला मग या ठिकाणी आन्सर हा अनलेस ओमिट करायचा. अनलेस ओमिट करून काय करावं लागेल, इफ घ्या, त्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा. सब्जेक्ट कोणता आलेला आहे, ही. आता आपल्याला नॉटचा वापर करायचा आहे. जर नॉटचा वापर करायचा असेल तर सिंगल not कधीच वापरता येत नसतो विद्यार्थी मित्रांनो. मग हा नॉट कसा वापरायचा आहे आपल्याला, तुम्हाला सांगितलं सिंगल not हा कधीच येत नसतो. आणि ऍक्च्युली कसं असते की आपल्याला कुठले टू बीज फॉर्म सुद्धा घेण्याचा अधिकार नाही आहे. मग आपल्या हातात काय आहे, तर आपल्या हातामध्ये व्हर्ब वरून टू डूज फॉर्म काढायचा आपल्याला अधिकार दिलेला आहे. म्हणजे आपण टू डूज फॉर्मचा वापर करू शकतो. मग आता तो कसा करणार बरं, नेमकं कसा करणार आपण टू डूज फॉर्मचा वापर, तर लक्ष द्या इकडे. जर व्हर्बला एस ES IS काही लागून आलं असेल तर सरळ सरळ काय करायचं तुम्हाला, या ठिकाणी सब्जेक्टच्या नंतर डज काढायचा आणि डजच्या समोर आपल्याला काय वापरायचं आहे, नॉट वापरायचं आहे.
हेडिंगमध्ये आपण काय घेतलेलं आहे? use If घेतलेला आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जर वाक्यामध्ये अनलेस आलेला असेल आणि अनलेस हा निगेटिव्ह मिनिंग इंडिकेट करतो आहे, त्यामुळे आपल्याला नॉटचा वापर करायचा आहे. कारण प्रत्येक वेळेस अनलेसच येईल वाक्यामध्ये असं नाही. ज्यावेळेस आपल्याला इफचा वापर करायचा असेल त्यावेळेला प्रत्येक वेळेसच त्या ठिकाणी अनलेस येईल असं नाही. तर तशा प्रकारे सुद्धा आपण काही वाक्य नंतर बघूया. सुरुवातीला याचा आन्सर बघा. या ठिकाणी काय घेतलं आपण? Does not. हा डज कसा आला समजला विद्यार्थी मित्रांनो? कारण याला काय लागून आलेला आहे? यस लागून आला, म्हणून आपण इथे काय घेतलेलं आहे? डज. त्यानंतर नॉट. नंतर या मेन व्हर्ब घ्यायचा. नंतर या व्हर्बचा मेन व्हर्ब काय होईल? से सॉरी. त्यानंतर कॉमा द्या. I will not talk to him. I will not talk to him. बघा आपला आन्सर बघा कसं झालेलं आहे. If he does not say sorry, I will not talk to him. जर त्याने मला सॉरी म्हटलं नाही तर मी त्याच्याशी बोलणार नाही. म्हणजे जे आपल्याला सेंटेन्स दिलेला आहे, जोपर्यंत त्याने सॉरी म्हणणार नाही तोपर्यंत मी त्याच्याशी बोलणार नाही. सेम मिनिंग त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे यामध्ये मिनिंगमध्ये काय फरक पडलेला आहे का? नाही. आपल्याला तीच गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे, चला सेकंड सेंटेन्स कडे वळूया. Unless you are serious about it and learn it. आता यामध्ये तुम्हाला use Ifचा वापर करायचा आहे, नाही का? पण वाक्यामध्ये काय आलेलं आहे? अनलेस आलेला आहे. अनलेस हा निगेटिव्ह वर्ड्स असल्यामुळे अनलेसला कट करायचं. अनलेस काढून आपल्याला if नॉटचा वापर करायचा आहे. म्हणजे सुरुवातीला अनलेस काढून काय घ्यायचं आहे? इफ घ्यायचं आहे. इफ घेतल्यामुळे काय झालेलं आहे? इफ, त्यानंतर सब्जेक्ट घ्या यू. इथे ऑलरेडी काय आलेला आहे? टू बी फॉर्म आलेला आहे. आता जे आपण सुरुवातीला एक सेंटेन्स बघितलं होतं, सुरुवातीला जे एक सेंटेन्स बघितलं होतं त्यामध्ये टू बी फॉर्म होतं का? नाही, त्यामध्ये व्हर्बला यस लागून आलेला होता. पण या वाक्यात ऑलरेडी काय आलेला आहे? टू बी फॉर्म आलेला आहे. जर टू बी फॉर्म आलेला असेल, ऍज it is जशा तसं टू बी फॉर्म घ्या आणि याला लागूनच काय घ्यायचं आहे? नॉटचा वापर करायचा आहे. आलं लक्षात? म्हणजे आपण जे सुरुवातीला एक वाक्य शिकलो होतो त्यामध्ये जर टू बी फॉर्म नसेल तर do, does, डीडचा वापर करायचा नॉट लावायसाठी. आणि सेकंड सेंटेन्समध्ये काय लक्षात घ्यायचंय तुम्हाला की जर टू बी फॉर्म आलेला असेल तर टू बी फॉर्म जसं आहे तसं घेतल्यानंतर त्यासमोर काय वापरायचं आहे आपल्याला? काय वापरायचं आहे? नॉटचा वापर घेता येतो. ठीक आहे. म्हणजे बघा आन्सरमध्ये कसं होईल? If you are not serious about it, about it, comma, you can't learn it, right? बरोबर आहे. काय प्रॉब्लेम? लर्न it म्हणजे मिनिंग, आपला जो सेंटेन्स मिनिंग आहे तो सेंटेन्स मिनिंग चेंज झालेला आहे का? नाही. सुरुवातीच्या वाक्यामध्ये या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे, unless you are serious about it, म्हणजेच काय, तुम्ही त्याविषयी जर सिरियस नसाल तर you can't learn it, तर ते तुम्ही शिकू शकत नाही. तसंच आपलं आन्सर झालेलं आहे, if you are not serious about it you can't learn it, म्हणजेच वाक्याचा अर्थ काय झालेला आहे, बदललेला नाही आहे. म्हणजे जर वाक्यामध्ये सांगायचं तात्पर्य एकच आहे, वाक्यामध्ये जर टू बीज फॉर्म नसेल तर टू बीज फॉर्म नसेल तर टू डूज फॉर्म काढा आणि त्या टू डूज फॉर्मवरून तुम्ही टू डूज फॉर्म काढल्यानंतर त्यानंतर तुम्हाला नॉटचा वापर करावा लागेल. ठीक आहे. आणि सेकंड ट्रिक्स काय सांगते आहे, जर वाक्यामध्ये टू बीज फॉर्म ऑलरेडी आलेलं असेल तर त्याच टू बीज फॉर्म समोर तुम्हाला काय वापरायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, नॉटचा वापर करायचा आहे. ठीक आहे. Let us see another example. Tell me and you will get it. बघा आता या ठिकाणी आपल्याला use Ifचा वापर करायचा आहे. आता आपण जे काही दोन सेंटेन्स बघितली होती त्या दोन्ही सेंटेन्समध्ये काय आलेलं होतं, अनलेस ऑलरेडी आलेला होता. पण या वाक्यामध्ये तुम्हाला अनलेस दिसत आहे का? नाही, म्हणजेच वेगळ्या प्रकारचं वाक्य आहे. जर अशा प्रकारचं जर वाक्य आलं असेल पेपरमध्ये तर मग काय ट्रिक्स लक्षात घ्यायची आहे? सगळ्यात पहिले तुम्ही सेंटेन्स, टाईप ऑफ सेंटेन्स ओळखा. सगळ्यात पहिले वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे की नेमकं प्रकार कोणता आहे वाक्याचा. ॲसर्टिव्ह सेंटेन्स दिलेला आहे की इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे की कोणत्या टाईपमधलं वाक्य आलेलं आहे ते बघायचं. आता या ठिकाणी सुरुवातीला काय आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हर्ब आलेला आहे. जर व्हर्बनी सुरुवात झाली असेल तर अशा वेळेस हे वाक्य कोणत्या प्रकारचं असते, याला म्हणतात इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स हे जे दिलेलं वाक्य आहे कोणत्या प्रकारचं आहे, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. हे दिलेलं वाक्य कसं आहे, इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये आहे. आणि इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये जर असेल तर अशा वेळेस त्या वाक्यामध्ये कोणती गोष्ट नसते बरं, त्या वाक्यामध्ये सब्जेक्ट आलेला नसतो, लॅक ऑफ सब्जेक्ट असते. मग अशा वेळेस काय करायचं, अगदी लक्षात घ्या. काय लक्षात घ्यायचंय तुम्हाला बघा त्या ठिकाणी आन्सरमध्ये कसं होईल, तर इथे जरी सब्जेक्ट नसेल तर आपल्याला सब्जेक्ट कसा काढायचा, तर या दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेलं जे वाक्य आहे दुसऱ्या वाक्यामध्ये म्हणजेच काय, जे अँडच्या नंतर आलेलं जे वाक्य आहे त्याचा सब्जेक्ट बघायचा आणि त्याचा प्रोनाऊन तुम्हाला इथे घ्यावं लागेल सुरुवातीला.
दुसऱ्या वाक्यात काय आलेलं आहे? यू आलेला आहे. म्हणजे यूचं प्रोनाऊन काय होईल? सब्जेक्ट म्हणून यूच होणार आहे. मग बघा आता कसं घ्यावं लागेल. सगळ्यात पहिले सुरुवातीला इफ घेऊन घ्या. इफ घेतल्यानंतर डायरेक्ट सब्जेक्ट प्रोनाऊन घ्या, म्हणजे यू हा सब्जेक्ट म्हणून वापरा, यू. नंतर वर्ब घ्या, टेल मी. नंतर अँडला कट करा. अशा वाक्यामध्ये अँड आला असेल तर अँड कट करायचं, ऑर आला असेल तर ऑरला कट करायचं आणि नंतर सेकंड सेंटेन्स जे दिलेलं आहे ते जोडून घ्यायचं, you will get it. बघा वाक्याचा मिनिंग बघा काय होतो. Tell me and you will get it. मला सांगा आणि you will get it, ते तुम्हाला मिळेल, असं तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. आन्सर काय झाला? If you tell me, जर तू मला सांगितलं, you will get it, ते तुला मिळून जाईल, अशा पद्धतीचं. म्हणजे दिलेलं वाक्य जर पॉझिटिव्ह असेल, आन्सर सुद्धा तुमचं काय आलेलं आहे? पॉझिटिव्हमध्ये आलेलं आहे, अफर्मेटिव्ह सेंटेन्समध्ये आलेलं आहे. पण दिलेल्या वाक्यामध्ये जर निगेटिव्हचा अर्थ होत असेल तर तुम्हाला आन्सर सुद्धा कसं कळावं लागेल? निगेटिव्हमधूनच कळावं लागेल. ठीक आहे. चला तर आजच्या तासामध्ये आपण तीन प्रकारचे वाक्य शिकलेलो आहोत. कोणते तीन प्रकार शिकलेलो आहे? सगळ्यात पहिले सुरुवातीला आपण अनलेसचं वाक्य जर आलेलं असेल आणि त्या वाक्यामध्ये जर टू बीज फॉर्म नसेल तर टू डूज फॉर्मचा कसा वापर करायचा हे बघितलं. सेकंड सेंटेन्समध्ये काय लक्षात घेतलेलं आहे? जर वाक्यामध्ये ऑलरेडी टू बीज फॉर्म आलेला असेल तर टू बीज फॉर्मचा वापर कशा पद्धतीने केलेला आहे वाक्यामध्ये ते सांगितलेलं आहे. थर्ड सेंटेन्समध्ये काय बघितलं विद्यार्थी मित्रांनो? जर वाक्यामध्ये अनलेस आलेलं नसेल, त्याचबरोबर सब्जेक्ट आला नसेल तर इफचा वापर कशा पद्धतीने करायचा याविषयी माहिती बघितलेली आहे. In this way we have seen this topic. In the next video we will see the next part of this topic. Thank you.